महाराष्ट्रात किती विद्यार्थी हिंदी माध्यमातनं शिक्षण घेतायत? रतन टाटांच्या सावत्र बहिणींना मोठा धक्का बसलाय, तर खेळांच्या मैदानावर झोपू प्रकल्पांना परवानगी देण्याचं धोरण वैध आहे असा न्यायालयानं निर्णय दिलाय. इराणवरल्या हल्ल्यांची पटकथा लिहिणारा माणूस कोण आहे? महाराष्ट्रातील स्टार्टअप्सना गुगलचं बळ मिळणार आहे. लीड्स कसोटीपूर्वी या फलंदाजानं टेन्शन वाढवलंय, तर अनोळखी आजोबांनी अमृताला विचारलेला प्रश्न चर्चेत आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 जून, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचा पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे हिंदी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची. राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये पहिलीपासूनच हिंदी विषय आणला जातो, त्यामुळे त्यावर राज्यभरात विरोध सुरू झालेला आहे. मात्र राज्य शिक्षण मंडळाच्या अंतर्गत केवळ हिंदी माध्यमाच्या 1600 शाळा कार्यरत असल्याची माहिती समोर आलेली आहे. या शाळांमध्ये 4,02,706 विद्यार्थी सध्या शिक्षण घेत आहेत. यासाठी 13,313 शिक्षक कार्यरतही आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. यामध्ये केवळ राज्य शिक्षण मंडळाच्या अंतर्गत आलेल्या शाळा आहेत. उर्वरित मंडळाच्या शाळांची संख्या याहून अधिक असल्याचं सांगण्यात येतं. हिंदी माध्यमाच्या सर्वाधिक शाळा ह्या मुंबई महानगर क्षेत्रात येणाऱ्या मुंबई उपनगर, मुंबई शहर, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात अशा एकूण 910 शाळा सुरू आहेत. यापैकी मुंबईत असून मुंबई उपनगरात तब्बल 352 आणि मुंबई शहरात 122 शाळा कार्यरत आहेत. त्या खालोखाल ठाणे जिल्ह्यात 320, पालघरमध्ये 116 शाळा अशा एकूण 910 शाळा मुंबई महानगर क्षेत्रात सुरू आहेत. यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये तब्बल 200 शाळा आहेत आणि या खालोखाल उपराजधानी नागपूरमध्ये 215 शाळा कार्यरत आहेत. हिंदी माध्यमाच्या सर्वात कमी शाळा अहमदनगर, धुळे, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये केवळ प्रत्येकी 2 शाळा आहेत. तर त्यानंतर सोलापूर, वाशिम, नांदेड या जिल्ह्यात प्रत्येकी 4 शाळा आणि रायगड जिल्ह्यात केवळ 5 शाळा आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिलं तर केवळ 7 शाळा असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये ही संख्या अधिक आहे. यामध्ये चंद्रपूरमध्ये 35, अमरावतीमध्ये 26, गडचिरोलीमध्ये 24, अकोल्यामध्ये 15, वर्ध्यामध्ये 14 आणि यवतमाळ जिल्ह्यात 15 शाळा सुरू आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूया तर रतन टाटांच्या सावत्र बहिणींची. रतन टाटा यांच्या सावत्र बहिणींना मोठा धक्का बसलाय. मुंबई उच्च न्यायालयानं एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट केली आहे की रतन टाटांचा सूचीबद्ध आणि अनलिस्टेड कंपन्यांमधील हिस्सा त्यांच्या दोन्ही फाउंडेशनकडे जाईल. त्यांच्या सावत्र बहिणींना हा हिस्सा मिळणार नाही.
टाटांच्या इस्टेटच्या प्रशासकांनी उच्च न्यायालयाला विचारलं की दिवंगत उद्योगपतींचा इक्विटी पोर्टफोलिओ कुणाला मिळेल. न्यायालयानं अलीकडेच या संदर्भात एक आदेश दिलाय. त्यामुळे टाटांच्या मृत्यूपत्राच्या प्रोबेटचा मार्ग मोकळा झालेला आहे. ही प्रक्रिया एका महिन्यात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. न्यायालयानं स्पष्ट केलंय की रतन टाटा यांचा सूचीबद्ध आणि अनलिस्टेड कंपन्यांमधला हिस्सा त्यांच्या दोन foundation, Ratan Tata endowment foundation आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्ट यांना दिला जाईल. त्यांच्या सावत्र बहिणी शिरीन आणि दीना जेजेभॉय आणि मोहिनी दत्ता यांना या हिस्सेदारीत कोणताही हक्क मिळणार नाही. रतन टाटा यांच्या इस्टेटीच्या प्रशासकांनी मुंबई उच्च न्यायालयाकडनं त्यांचे इक्विटी स्टेक्स कुणाला द्यावे हे जाणून घेण्यासाठी मार्गदर्शन मागितल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. न्यायालयानं 16 जून 2025 रोजी एक आदेश जारी केला होता, ज्यामध्ये स्पष्ट केलं की मालमत्ता त्यांच्या दोन्ही फाउंडेशन्समध्ये समान प्रमाणात विभागली जाईल. प्रशासकांमध्ये कोणताही वाद नसला तरीही प्रकरणांमध्ये ते लाभार्थी देखील होते. तसंच टाटांच्या मृत्यूपत्राच्या परिशिष्टांवर इतर वारसांनी प्रश्न उपस्थित केले होते. विशेषतः प्रश्न असा होता की टाटा सन्सचे शेअर्स मृत्यूपत्राच्या कलम 4 ते 8 मध्ये लाभार्थी म्हणून नाव असलेल्यांना त्यांच्या सावत्र बहिणी आणि मोहिनी दत्ता यांना देखील द्यावेत का? कलम 13 आणि मृत्यूपत्राच्या चौथ्या परिशिष्टानुसार रतन टाटा यांची त्यांच्या मालमत्तेबाबतची शेवटची इच्छा बदलण्यात आली. न्यायालयानं स्पष्ट केलं की मृत्यूपत्रापेक्षाही परिशिष्टाला प्राधान्य असतं. सर्वोच्च न्यायालयाच्या मागील उदाहरणांचा हवाला देऊन हे मान्य करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात राज्य सरकारच्या धोरणाची. खेळाच्या मैदानांसारख्या सार्वजनिक सुविधांसाठी आरक्षित अशा मोकळ्या जागांवर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना परवानगी देणारे राज्य सरकारचं धोरण हे वैध असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय उच्च न्यायालयानं दिलेला आहे. परंतु अशा भूखंडांपैकी किमान 35% भूखंड हरित क्षेत्र म्हणून कायमस्वरूपी जतन करून तो सार्वजनिक वापरासाठी ठेवण्याचंही स्पष्ट केलेलं आहे. या धोरणाला दिलेली मान्यता शहरातल्या मोकळ्या जागा कमी करण्यासाठी राज्य सरकारला मिळालेली मोकळीक असाही त्याचा अर्थ काढू नका, असं न्यायमूर्ती अमित बोरकर आणि न्यायमूर्ती सोमशेखर सुरेंद्रन यांच्या खंडपीठानं प्रामुख्यानं स्पष्ट केलं. मोकळ्या जागा संरक्षित करून त्या वाढतील कशा याकडे लक्ष देण्याची जबाबदारी राज्य सरकारवर कायम असणार आहे. शहरांच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करता नवीन आणि चांगल्या मोकळ्या जागांची आवश्यकताही न्यायालयानं व्यक्त केली. सरकारचं हे धोरण म्हणजे मनमानी कृती नसून कायदेशीररित्या संरचित धोरण निर्धारण प्रक्रियेच्या चौकटीतली कृती आहे. तसंच तज्ज्ञांच्या पुनरावलोकनानंतर हे धोरण आलेलं आहे.
सार्वजनिक जमिनींवरील अतिक्रमण आणि झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन याची तातडीची गरज या दोन महत्त्वाच्या शहरी आव्हानांचं निराकरण करण्यासाठी धोरण आखण्यात आलेलं आहे. धोरण अंमलात आणण्यात कोणतीही प्रतिक्रियात्मक अनियमितता किंवा कायदेशीर त्रुटी आढळली नाहीये. त्यामुळे उद्यानं आणि खेळांच्या मैदानांसारख्या सार्वजनिक सुविधांसाठी आरक्षित असलेल्या मोकळ्या जागांवर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना परवानगी देण्याबाबत जे धोरण आहे ते कायद्यानं वैध असल्याचंही खंडपीठानं नमूद केलं. दुसरीकडे सरकारच्या या धोरणात सर्व झोपडपट्ट्या हटवणं शक्य नाहीये, सर्व मोकळ्या जागा गमावणं हे स्वीकारार्हही नाहीये. त्यामुळे जमिनीचा एक भाग परत मिळवताना नागरिकांचं पुनर्वसन सुनिश्चित करणं हे संतुलित धोरण आहे. हा दृष्टिकोन अवास्तव किंवा असंवैधानिक नाही असं सुद्धा न्यायालयानं म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात इराणवरील हल्ल्यामागील माणसाची. इराण आणि इस्रायलमध्ये बऱ्याच काळापासून तणाव सुरू आहे, पण इस्रायल इतका विनाशकारी हल्ला करेल याची तेहरानलाही कल्पना नव्हती. अर्थात या हल्ल्याचे आदेश इस्रायलचे अध्यक्ष बेंजामिन नेतन्याहू यांनी दिले आहेत. पण त्यामागे एक महत्त्वाची व्यक्ती होती, ज्या व्यक्तीमुळे इस्रायल सुमारे 1500 किलोमीटर अंतरावर बसून इस्रायल इराणमध्ये मोठ्या विकेट्स पाडतायत. ही व्यक्ती म्हणजे मोसादचे संचालक डेव्हिस बर्निया. बार्निया यांनी ऑपरेशन रायझिंग लायनची पटकथा लिहिली होती. इस्रायलनं 13 जून रोजी इराणवर पहिला हल्ला केला. ज्या दोन व्यक्तींच्या सल्ल्यानं नेतन्याहू यांनी हा हल्ला करण्यास सहमती दर्शवली होती त्यापैकी एक म्हणजे बर्निया, तर दुसरा व्यक्ती म्हणजे हवाई दल प्रमुख मेजर जनरल टॉमर बार. जमिनीवर मोसाद आणि हवेत इस्रायली दलाचं नेतृत्व करायचं होतं. हल्ला कधी, कुठे आणि कसा करायचा हे ठरवण्याची जबाबदारी बर्नियांवर होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाराष्ट्रातील स्टार्टअप्सची. महाराष्ट्रात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI स्टार्टअप्सना माहिती क्षेत्रातल्या जागतिक कंपनी गुगलच्या प्रशिक्षण केंद्रांचं बळ मिळणार आहे. त्याद्वारे या स्टार्टअप्सना उद्योगासाठी जगाच्या कानाकोपऱ्यात संधी उपलब्ध होणार आहेत. गुगलच्या venture capital and setup partnership विभागाचे प्रमुख डॉक्टर अपूर्व चमरिया यांनी आज कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली. महाराष्ट्रातील स्टार्टअप्सना जागतिक स्तरावर नेण्यासाठी गुगलच्या सहकार्यानं महाराष्ट्रात उद्योगाच्या नव्या संधी निर्माण करण्याचा लोढा यांचा प्रयत्न आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. इंग्लंड विरुद्ध लीड्समध्ये होणारा पहिला कसोटी सामना आता जवळ आलेला आहे, पण त्याआधीच इंग्लंडमध्ये टीम इंडियाच्या अडचणी वाढलेल्या आहेत. 259 धावा करणाऱ्या फलंदाजांच्या दुखापतीमुळे हे घडलेलं आहे. इंग्लंडमध्ये द्विशतक करणारा तो सध्याच्या भारतीय संघातला एकमेव खेळाडू आहे. इंग्लंड लॉयन्सच्या विरुद्धच्या पहिल्या सराव सामन्यात त्यानं ही कामगिरी केली होती. आपण करुण नायरबद्दल बोलत आहोत, जो लीड्स कसोटीच्या अगदी आधी जखमी झालाय. करुण नायरच्या बरगड्यांना दुखापत झालेली आहे, त्यामुळे टीम इंडियाचं टेन्शन वाढलेलं आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अमृता सुभाषची. अमृता सुभाष हिनं मराठीसोबतच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा स्वतःचा वेगळा ठसा उमटवलाय. अमृतानं नुकतीच मुलाखत दिलेली आहे, त्यात बोलताना ती म्हणाली आहे, एक मजेशीर प्रसंग आहे. साठेंचं काय करायचं हे नाटक संदेशनं दिग्दर्शित केलेलं होतं. मी आणखी निखिल रत्नपारखी त्यात काम करायचं. साठे हा एका असूयाचं प्रतीक होतं. नवरा सतत साठेशी तुलना करत असतो, सतत तो साठे साठे करत असतो. त्यात एक सीन असा होता की ते दोघे मिठी मारतात आणि तिथे पण साठेच बोलतो आणि तिचा मूड ऑफ होतो. बेडमध्येही तो साठे आलाय असा तो सीन होता. त्याच्यामध्ये एक प्रकारची मिठी मारणं हे स्टेजवर करायचं होतं. पुण्यातला प्रयोग होता. मी तो सीन केला. त्यानंतर एक आजोबा आले आणि आम्हाला म्हणाले की तुम्ही लग्न करणार आहात का त्यांच्याशी? मी विचारलं, तुम्ही असं का विचारताय? त्यावर ते म्हणाले की नाही, तुम्ही त्याला अशी मिठी मारलीत, ते तुमच्या नवऱ्याला असं चालणार आहे का? त्यांना मी म्हटलं की नवराच दिग्दर्शक आहे, तुम्ही त्यालाच विचारा. असा किस्सा तिनं सांगितलाय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.